चला बघा आपण काय बनवलं आहे आज. काय आहे? नागलीचे पापड, म्हणजेच नाचणीचे पापड, नाचणीच्या कुरडया, नाचणीच्या चिकापासून कुरडया बनवल्या. लाल नाहीत होते, चीक काढल्यानंतर एवढ्या काही लाल होत नाही, थोडेसे सफेदच होतात. आणि हो, ते पिठाच्या करतात ना काही लोक, ते पिठाच्या खूप लाल भडक होतात. पीठ दळून आणून साला सगट करतात. त्याचं कसं गव्हाच्या चिकासारखं चीक काढायचा, मग सालं काढून चीक काढून मग शिजवायचा. आणि काय टाकलं नाही, मीठच टाकलं फक्त. आमच्या घरी काही सगळं हे आवडत नाही त्यात टाकायला मसाला बिसाला, काहीच नाही टाकलं, साधंच साध्याच करता गव्हाच्या कुरड्यासारखं. कसे वाटले बघा, सांगा कमेंट करून. म्हणजे आता घरातच टाकणार आहे, थोड्या कोरड्या झाल्या की मग उन्हात ठेवायचं. आताच ठेवलं ना तर धूळ, बाहेरची कचरा सगळं उडून येते. एक तर हवा खूप असते. बघा, प्लास्टिकवर घातले काय प्लास्टिक. थोडं सुकलं की ठेवणार उन्हात, कडक ऊन आहे बाहेर. दुपारचं हवा सुटते म्हणून नाही घालणार, लवकर बाहेर नाही टाकणार.